मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या.
धम्म परिषद आपण नाशिक इथं घेतलेली आहे. ठाणे ग्रामीण सर्वात जास्त ताकद ठाणे ग्रामीण म्हणून गेली पाहिजे. आपण बसेसची व्यवस्था करणार आहोत. अध्यक्ष महोदय, तुम्हाला बसेस देतो, कल्याणसाठी बसेस देतो, भिवंडीसाठी बसेस देतो, शहापूरसाठी बसेस देऊ. आपण जास्तीत जास्त लोक इकडून गेले पाहिजे. उल्हासनगरसाठी बस देणार आहोत, डोंबिवली कल्याण, कारण हा भाग जवळ आहे. नाशिकहून लोक भरपूर येणार आहेत, आपलाही वट दिसली पाहिजे तुमच्या जिल्ह्याची, तुमच्या प्रदेशाची. यासाठी सर्वांनी कामाला लागायचं आहे. जाण्यासाठी साधन नाही असा प्रकार होणार नाही, त्याची व्यवस्था कशी करायची आम्ही सांगतो तुम्हाला काय करायचे. तर आपण सर्वजण त्या प्रकारे कामाला लागा. दुसरी अत्यंत महत्वाची गोष्ट मी आज तुम्हाला सांगणार आहे की तुमच्यामध्ये कुणाला एससीओ व्हायचं आहे, कुणाला एखाद्या महामंडळावर जायचं आहे, कुणाला तालुका कमिटीवर जायचं आहे, जिल्हा कमिटीवर जायचं आहे, त्या प्रत्येकानं मला हे हे पद मिळावं अशा प्रकारे एक अर्ज जिल्हाध्यक्षाकडे करा. वर आठवले साहेबांचं नाव लिहा, कळलं का? माननीय नामदार आमदार साहेब समजा आता सोनावणे सर का अर्ज करतायत, तर सर मी आम्हा शेतकरी पक्षामध्ये काम करतो, तर मला जिल्ह्याची ही ही कमिटी आहे, आरोग्य कमिटी आहे, दक्षता कमिटी आहे किंवा डीपीडीसी आहे, या कमिटीवर घेण्यात यावे असं एक अर्ज स्वतंत्र लिहा, प्रत्येकाने लिहा. निकम तुम्ही लिहा, हे आपला कुणा तेजस तुम्ही लिहा, तुम्हाला कुठलं पद पाहिजे, कुणाला महामंडळावर जायचं आहे ते पद लिहा. एखाद्या वेळेस दोन तीन पद लिहा, मी त्यातल्या एखाद्या पदावर तुमचा नंबर लागेल. लक्षात आलं का? या सर्वांची यादी माझ्याकडे या महिन्याभरात तुम्ही द्यायची आहे. दोन तारखेचा कार्यक्रम झाल्यानंतर मी इथले पालकमंत्री आहेत, दोघे आपले मित्रच आहेत, दोघांनाही भेटून, गणेश नाईक आणि आपले एकनाथ शिंदे दोघांनाही भेटून आहोत, फायनल करू. यातल्या सर्वांना एससीओ तर ज्याला पाहिजे त्या सर्वांना देणार मी, ज्याला पाहिजे त्याला एससीओ देणार आहे. कुणाला ज्याला एससीओ पाहिजे त्याला फक्त शैक्षणिक काय अडचण आहेत पॅरामीटर्स बघा. त्याचबरोबर तुम्हाला रोजगार धंदे उद्योग काय करायचे ते करा, त्यासाठी आपण मदत करणार पक्षाच्या वतीनं. या साऱ्या गोष्टी लक्षात ठेवा, कामाला लागा व्यवस्थितपणे. या बारीक सारीक गोष्टी भांडण्यापेक्षा काहीतरी मिळून शासकीय काहीतरी मिळेल, शासकीय तुम्हाला काहीतरी एखादी आयडेंटिटी कार्ड कसं मिळेल याच्या मागे लागा आता. त्यासाठी आपण सर्वांनी तयार व्हा, ते याद्या बनवा, अध्यक्षांच्याकडे द्या. लक्षात आलं? आपापसात बसा, बाबा तुला हे घे हे घे. एकाच पदाला शंभर लोकांनी जर अर्ज केलं तर मिळणार नाही. तर ठरवून घ्या की बाबा तुला हे घे तुला हे घे, असं करून तुम्ही तुम्ही बसा. ते ते याद्या बनवून मला द्या. एक दोन तारखेला ती यादी तरी चालेल मला, त्या अगोदर दिली तरी चालेल मला ती यादी. ही एक गोष्ट अत्यंत महत्वाची. आतापर्यंत रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आम्ही तुम्हाला शासनाच्या ह्याच्यामध्ये कोणताही हिस्सा देऊ शकलो नाही, परंतु आता इथून पुढे आपल्याला थोडी संधी मिळाली आहे, तर या संधीचा योग्य तो फायदा घेऊन आपण आता आपल्याला शासकीय महत्वाची पदं कशी मिळतील, कमिट्यावर कसं जाता येईल, महामंडळावर कसं जाता येईल, अशा प्रकारे आपल्याला. त्याचबरोबर आता योग असलेल्या निवडणुकांमध्ये नगरसेवक पदासाठी कोण कोण उभा राहणार त्यांनी त्याची यादी बनवायची. तालुका ज्या कमिटी आहेत, पंचायत समित्या, त्यासाठी कोण कोण उभं राहणार आहेत त्यांचे मतदारसंघ आत्ताच काढा, तयारी लागा. की समजा आता हा मुरबाड मतदारसंघ आहे, तिथं दिनेश उघडे उभा राहणार आहे, किंवा इथं बारा माहित आमचा का हा शापूरला आमचा जयवंतला राहायचा किंवा याला राहायचं आपल्या विनोदला. आत्ताच यादी तयार करा, नावासहित लिहा. वाशिमला महिला आघाडी त्यांनी कोणी राहायचं, भिवंडीत राहा तुम्ही उभ्या महानगरपालिका.
सुरेश दादा आगे बढ़ो.
आठवले साहेब म्हणायचं, बाबासाहेब म्हणायचे. जय भीम.
यानंतर
झालं
झालं.
चला घ्या पुढल्या.
उपस्थित मान्यवरांचं सर्वांचं मनपूर्वक ठाणे जिल्हा काँग्रेस स्वागत करतो आणि या सभेची पुढील सूत्रे मी आमचे जिल्हाध्यक्ष आदरणीय संजय गायकवाड साहेब यांच्याकडे सुपूर्द करतो.
झाले का? निकम बोलायचं नाही माहिती. निकम विचार, निकम विचारा. झालंय ना, मी विचारू
साहेब बोलतील नाही दादा.
मान्य का तुला? कोणाचा बोलतो?
साहेब बोलतील तरी मान्य करा, बाकी कोणाचं
ठीक आहे ना, साहेबच बोलतोय, कोण आम्ही बोलतोय का?
काय?
सर्वांचंच करा, काय ते कोणाचं हे करू नका.
Okay okay.